अशा एक व्यक्तीला इन्व्हाइट करतो जे आज आपल्याला SUNEDGE product आणि त्याचा वापर याबद्दल आपल्याला डीप अँड डीप मध्ये माहिती देतील. ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके Mister Vaibhav Shingte sir. Please welcome sir.
नमस्कार, good morning all of you. मला खरंच खूप अभिमान वाटतोय की एवढ्या जबरदस्त मोठ्या पद्धतीनं आज आपण इतक्या संख्येनं आज उपस्थित राहिला आणि आजच्या या झूम मिटिंगची जी सुरुवात आहे हे आपले ग्रेट विजनरी, आपल्या सगळ्यांचे लाडके मिस्टर छगनजी राठोड सरांनी जी काय विजन मिशन मांडली आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं एक जबरदस्त मोठा जो एक कॉन्फिडन्स असतो, एक बॅकबोन म्हणता येईल, तो आपल्याला कंपनी आणि कंपनी सिस्टम, अशोक सर आणि त्यांची एज्युकेशन सिस्टम, या सगळ्या गोष्टींच्यामुळे आपल्याला एक प्रॉपर पद्धतीने लागलाय. आणि म्हणून आज आपण जर बघितलं तर ॲग्रोमध्ये एवढं जबरदस्त मोठं एक विक्रमी पाऊल घेऊन आज आपण मार्केटमध्ये उतरलोय. आणखीन एक गोष्ट मला खरंच प्रामुख्यानं सांगावीशी वाटेल, मिस्टर सचिनजी सावंत सर आज आपले प्रोडक्शनचे हेड, ह्या व्यक्तींनी, ह्या सरांनी ज्या वेळेस आपल्याला प्रॉडक्टच्या क्वालिटीबद्दल आणि प्रॉडक्टची जी काय असलेली उपलब्धता आहे एक प्रॉपर पद्धतीनं करून दिल्यामुळं आज जे रिझल्ट्स तुम्ही बघताय हे सगळे रिझल्ट्स त्या पद्धतीनं आपल्याला आज दिसतायत. म्हणजे जी काय एखादी रेसिपी बनते ती रेसिपी बनत असताना त्याच्यामध्ये लागत असलेले सगळे मसाले असतील, बाकीचे एक प्रॉपर ट्रीटमेंट असेल, सिस्टम असेल, ही ज्या वेळेस बनते त्यावेळेस ते जेवण रुचकर बनतं. असंच ॲग्रोमध्ये सुद्धा आज एवढ्या सगळ्यांचा जबरदस्त मोठा सिंहाचा वाटा आणि योगदान असल्यामुळं आम्हाला सुद्धा फील्डवर जाऊन एक प्रॉपर पद्धतीनं काम करण्यासाठी जो उत्साह पाहिजे, एक ज्या पद्धतीची ताकद पाहिजे, ही ताकद आज आम्हाला मिळते. तर मला म्हणजे खरंच खूप छान वाटतंय की आज आपण एक चांगलं काहीतरी घेऊन आज मार्केटमध्ये जातोय आणि एक जबरदस्त मोठं परिवर्तन, जसं आता राठोड सर म्हणाले की आपल्याला विषमुक्त शेती तयार करायची आहे, एक 2-3 वर्षानंतर आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये ती जमीन आपल्याला कन्व्हर्ट करायची आहे आणि ते विजन आणि ते मिशन घेऊन ज्यावेळेस आपण सगळेजण उतरलोय तेव्हा 100% आपण त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करू शकतो. मला एकच कळतं की आज मार्केटमध्ये गेल्यानंतर खूप लोक शेतीविषयक सल्ला देण्यासाठी एक्सपर्ट आहेत, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कोण म्हणतं असं करा, कोण म्हणतं तसं करा, कोण म्हणतं तसं करा. ओके, त्यामुळे जर बघितलं तर शेतकरी वर्ग आज बऱ्याच पद्धतीने कन्फ्युजन लेवलला आहे. त्याला नक्की म्हणजे कळेना झालं की ऐकायचं कोणाचं. आणि हळूहळू अशा गोष्टी झाल्यात की ज्या पारंपरिक पद्धतीची जी शेती होती ती पारंपरिक पद्धतीची शेती जी लोक करत होती त्या लोकांचं अलीकडं जास्त त्यांचे जे मुद्दे असतील हे मुद्दे कोण नवीन लोक विचारात घेत नाहीत.
आज लोकांना एकच गोष्ट पाहिजे की उत्पादन जास्त मिळायला पाहिजे आणि भरमसाठ खर्च करून सुद्धा आमच्या शेतकऱ्याला जे उत्पादन पाहिजे, अपेक्षित उत्पादन, ते अपेक्षित उत्पादन न मिळाल्यामुळं मग तो कर्जाच्या डोंगराखाली आज डुबला जातो. मार्केटमध्ये त्याच पिकाला एक प्रॉपर पद्धतीने जर दर नाही मिळाला, कारण रासायनिक पद्धतीने पिकवलेलं जे तुमचं पीक असतं किंवा जे तुमचं धनधान्य असतं त्याला पाहिजे तशी बाजारपेठ न मिळाल्यामुळं, भाव न मिळाल्यामुळं आज त्याने घातलेला जो खर्च आहे आणि मिळालेला त्याला जे काय उत्पन्न आहे त्याच्यामध्ये कुठं सांगड बसत नाही. म्हणून शेतकरी वर्गांच्या मध्ये आज एखादा नवीन प्रयोग करून बघायचं म्हटलं तरी त्याला 10 वेळाला साशंक पद्धतीने विचार करावा लागतो. तर लोकांच्या मध्ये गेल्यानंतर मला एकच गोष्ट कळाली, आज एवढे सगळे जे एक मिरॅकलस रिझल्ट जे आपल्याला आले ते रिझल्ट फक्त आणि फक्त आपल्याकडे असलेले जे काही ऑर्गॅनिक मॅन्युअर्स आहेत, जे ऑर्गॅनिक खतं आहेत, त्या खतांच्या मुळे आपल्याला आले असं मला वाटतं. आता ह्या खतांचं जर वर्गीकरण करायचं म्हणलं तर वर्गीकरण 3 प्रकारे आपल्याला करता येईल. पहिल्यांदा आपण देतो की soil treatment. Soil treatment in the sense, आपण जर बघितलं जमिनीमध्ये ज्या काही गोष्टी कमी आहेत त्या सगळ्या गोष्टीची एक प्रॉपर पद्धतीने जर आपण पूर्तता करून दिली तर नैसर्गिक पद्धतीने त्या पिकाला चांगल्या पद्धतीने एक जोम मिळतो. त्या पिकाची असलेली वाढ असेल, त्या पिकाची असलेली आतली रोगप्रतिकारक शक्ती असेल, त्या पिकाची असलेली उत्पन्न जास्त देण्याची एक त्यांची स्टेज असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या माती आणि मातीच्या आरोग्यावर डिपेंड आहेत. जसं मी नेहमी तुम्हाला सांगत आलो की शेती ही चालते मीन तेन तत्वावर, एक EC, OC आणि pH ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करण्यासाठी, त्या ज्या काय पिकाच्या वाढीसाठी, मुळांच्या वाढीसाठी, या सगळ्या गोष्टीसाठी निर्माण करून देण्याचा जो एक मीडिया आहे, हा मीडिया हा सनेजनं आणलाय असं मला वाटतं. आणि एवढ्या क्वालिटीचा आणि एवढ्या ताकदीचा जर प्रॉडक्ट आपण आज बघितला तर तो सगळ्यात बेस्ट ताकदीचा प्रॉडक्ट आहे आपला सॉइल केअर. मी तुमच्या समोर काही स्लाइड शेअर करतो. स्लाइड शेअर केल्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी कळून येतील. तर आपला फर्स्ट प्रॉडक्ट आहे सॉइल केअर. हा सॉइल केअर जो प्रॉडक्ट आहे, हा सॉइल केअर प्रॉडक्ट सगळ्या पद्धतीच्या पिकासाठी, कोणत्याही पद्धतीची तुमची जमीन असू दे, त्या प्रत्येक जमिनीसाठी हा उपयुक्त आहे. कारण जर आपण मातीत जर चांगली केली तर त्याच्यात येणारं पीक हे 100% चांगलं येऊ शकतं. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर असे असे काही कंटेंट्स आपण टाकले की ते कंटेंट्स आज मार्केटमधून जर सेपरेटली विकत घ्यायचे म्हटलं तर शेतकऱ्याला त्याचा खर्च पण परवडत नाही. पण अतिशय माफक किमतीमध्ये आपण हे शेतकऱ्याला उत्पन्न भर कशी पडेल आणि त्याची माती कशी चांगली होईल ह्या पद्धतीनं ज्यावेळेस आपण ही निविष्ठा वापरतो त्यावेळेस मला असं वाटतं हे जे जे कार्य आहेत ते कार्य आपण विचार करू शकत नाही. अनबिलिव्हेबलचे हे जे रिझल्ट आपण घेतो ते नक्की काय काय करतं, हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे जमिनीचा पीएच नीट करतं, पांढऱ्या मुळांची वाढ तिप्पट पद्धतीने करतं. त्याच्यामध्ये मायक्रोरायझा WS आपण टाकल्यामुळं जी काय शत्रू बुरशी असते, मूळ कूच करणारी वगैरे, हे सगळी शत्रू बुरशी वगैरे सगळी नाहीशी होऊन जाते, जमीन तुमची भुसभुशीत होते. सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुमच्या जमिनीमध्ये जी काय पोरॅसिटी असते, पोरॅसिटी म्हणजे मऊपणा, जमीन आपली चिवट असतो हा जबरदस्त मोठ्या पद्धतीने वाढतो आणि पाण्याचा दाब सहन करण्यासाठी त्या पिकाला काय करतो, उपयुक्त ठरतो. म्हणजे जिथं पाणी कमी असेल तिथे सुद्धा तुमच्या पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि जिथं पाणी जास्त असेल तो सुद्धा भाग एक प्रॉपर पद्धतीनं मेंटेन केला जातो. आज मला असं वाटतं की ह्याचं जे आपण सगळ्या गोष्टी आपण देतो पिकाला त्यावेळेस एका एकरसाठी 1 किलो एवढं आपण देऊ शकतो ऍट अ टाइम. ह्याच्याबरोबर जर बघितलं आपण तर ह्याच्याबरोबर सनगार्ड नावाचं आपलं एक जबरदस्त मोठं प्रॉडक्ट आहे की त्याच्यामध्ये ट्रायको दिलाय आपण. ह्या दोन्ही गोष्टी जर एकत्र दिल्या आणि ह्या दोन्ही गोष्टी बरोबर आणखीन एक गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये आपण कार्बन कंटेंट हे खूप चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो. कारण तुम्ही बघितलं असेल तर आताच्या जमिनीमध्ये आपल्याकडं कार्बन कंटेंट खूप कमी आहे. ज्यावेळेस आपण नायट्रोजन टाकतो, आपण ज्यावेळेस युरियाचा वापर करतो त्यावेळेस बहुतांश शेतकरी त्यांच्या पद्धतीने युरिया टाकतात, पण सगळाच युरिया तुमच्या जमिनीला लागत नाही, कारण युरिया जो पण कार्बनच्या बरोबर रेशो त्याचा मॅच होत नाही तोपर्यंत नायट्रोजन चांगल्या पद्धतीने युटिलाइज होत नाही. बऱ्याच वेळेला तुम्ही टाकलेला जो युरिया असतो किंवा नायट्रोजन असतं हे जमिनीमध्ये तसंच पडून राहतं आणि ज्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन रेशो हा 1% जर वाढला तर तुमचं उत्पन्न कितीतरी पटीने वाढू शकतं. आता नक्की होतं काय, ऑर्गॅनिक कार्बन जो असतो हा ऑर्गॅनिक कार्बन ऍक्च्युली त्या शेतामध्ये नसतो. बायो फर्टिलायझर जे आपण परत सेकंड कॅटेगरी त्याच्यामध्ये टाकणार आहोत जमिनीमध्ये, त्यावेळेस बायो फर्टिलायझर एक प्रॉपर पद्धतीने त्याची वाढ होण्यासाठी आणि त्यांच्या थ्रू जे काही एन्झाईम सिक्रेट होतात आणि ते एन्झाईम सगळे आपल्या पिकाला उपयुक्त असतात, अशा जर गोष्टी पाहिजे असतील तर तुम्हाला महाराजाचा जर यूज तुम्ही केला त्याच्याबरोबर तर मला असं वाटतं की तुमचं पिकाची उगवण पण चांगली होईल आणि प्रॉपर पद्धतीनं मातीचं संरक्षण तुम्ही करू शकता. म्हणजे सॉइल केअर 1 किलो, सनगार्ड 1 लिटर आणि महाराजा अर्धा लिटर एवढा जर डोस तुम्ही एकत्र करून तुमच्या पाण्याद्वारे जिथं जमीन तुमची ओली आहे तिथं तुमच्या जमिनीमध्ये दिला आळवणी स्वरूपामध्ये, ड्रिंचिंग त्याला म्हणतात. मग काही लोकांच्याकडे ड्रीप असेल त्या ड्रीप मधून 200 लिटर पाण्यातनं जर तुम्ही दिला तरी चालेल, किंवा काही लोकांच्याकडे जर ड्रीप नसेल तर त्यांनी पंपाचं नोझल काढून जरी तुम्ही ओल्या जमिनीमध्ये हे दिलं तरी चालेल. काही लोकांच्याकडे हे पण नसेल तर त्यांनी माती घ्यावी एक 15-20 पाट्याची आणि त्या मातीमध्ये हे तिन्ही प्रॉडक्ट मिसळावेत आणि युरिया आपण कसा टाकतो जमिनीमध्ये त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या जमिनीमध्ये टाकला तरी चालेल.
फक्त कंडिशन एकच आहे की तुमची जमीन मात्र त्याला काय पाहिजे, ओली पाहिजे. ओली असेल जमीन तर हे चांगल्या पद्धतीनं लगेच मातीमध्ये जाऊन लगेच काम करायला सुरुवात करतं. हे जे जर रिझल्ट तुम्हाला बघायचे असतील तर रिझल्ट असे आहे की आपण आत्ताच बघितले बरेचसे व्हिडिओ, आपण सीड ट्रीटमेंटला सुद्धा काही यातले आपण सॉइल केअर दिला होता. सीड ट्रीटमेंटला सॉइल केअर दिल्यामुळे काय होतं की त्याची उगवण क्षमता जी असते ही उगवण क्षमता चांगल्या पद्धतीने होते. मूळ संस्था जी त्याची चांगल्या पद्धतीनं वाढायला पाहिजे ही मूळ संस्था पण चांगल्या पद्धतीने वाढते. पीक चांगल्या पद्धतीनं एक प्रॉपर पद्धतीनं जोरात जोम घ्यायला सुरुवात होते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला असं वाटतं की तुमच्या जमिनीचा EC OC pH हा 40 ते 45 दिवस प्रॉपर पद्धतीनं मेंटेन राहतो. त्यामुळे त्या पिकाला अन्नग्रहण मुळांच्या द्वारे जे होतं एक प्रॉपर पद्धतीनं तुमच्या जमिनीतलं हे प्रॉपर पद्धतीनं त्याला दिलं जातं. एवढे जबरदस्त मोठे ह्याचे फायदे आहेत. आणि हे जर सगळे तुम्ही एक जर टाकले तर मला असं वाटतं की रासायनिकचा जो तुम्ही इनिशियल लेवलला बेसल डोस देता हा बेसल डोस देण्याची पण गरज नाही. पण आजकाल जर तुम्ही बघितलं मार्केटमध्ये जाऊन तर बरेचसे शेतकरी म्हणतात की आमच्या जमिनीला रासायनिक खताची सवय लागलेली आहे आणि आम्ही रासायनिक खतं लगेच बंद नाही करणार. त्याला म्हणायचं ओके, नो प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम नाहीये. रासायनिक खतं जर वापरणार असतील तर त्याचा जो खर्च आहे हा खर्च निम्मा कर आणि निम्म्या खर्चामध्ये जर ही तू ट्रीटमेंट त्याला दिली तरी हे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने रिझल्ट देतील. जेवढ्या पद्धतीने रिझल्ट ह्याचे रासायनिक खतांच्या बरोबर न देता येतील ना त्यातल्या काही पर्सेंटमध्ये तर हे रिझल्ट देतील, पण रिझल्ट मात्र त्याचा 100% तुम्हाला मिळू शकतो. ह्याचे रिझल्ट सुद्धा मी बऱ्याच वेळेला स्लाइड्सवर वगैरे दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रॉडक्ट आपला येतो की त्याला आपण PGR असं म्हणतो. PGR म्हणजे काय की त्याची जी ग्रोथ असते, आपल्या पिकाची जी ग्रोथ आहे हे मात्र तुम्हाला फवारणी स्वरूपात द्यावं लागतं. आता पिकांच्या वाढीसाठी जर आपण बघितलं तर तुम्हाला काहीतरी ग्रोथचे बऱ्याचशा काही गोष्टी द्याव्या लागतात. तर त्या ग्रोथच्या गोष्टी देत असताना त्यातला सगळ्यात बेस्ट प्रॉडक्ट आहे आपला सनबूस्ट. सनबूस्ट बरोबर आणखीन एक आपण गोष्ट देतो की सन मॅजिक. ह्या दोन्ही गोष्टी जर तुम्ही एकत्र करून दिल्या, सनबूस्ट 3 ml प्रति लिटर, सन मॅजिक 2 ml प्रति लिटर आणि त्याच्याबरोबर आपल्यातून असलेलं सनस्टिक. हे नुसतं स्टिकर नाहीये, तर तुम्हाला हे नेहमी पण माहिती असेल की sticker, spreader, penetrator, activator, hardness reducer, pH balancer. जर तुम्ही तणनाशक मारत असाल तर त्याच्या चांगल्या पद्धतीनं तणनाशकाचा रिझल्ट येण्यासाठी पण आपण देऊ शकतो. मातीमध्ये खेळती हवा पाहिजे असेल तर खेळती हवा देऊ शकतो. त्याच्यामध्ये जे कंटेंट आहे ते कंटेंट सिलिकॉन आहे. सिलिकॉनची सुद्धा जबरदस्त मोठी ह्याच्यामध्ये मात्रा असल्यामुळं तुम्हाला एक प्रॉपर पद्धतीने रिझल्ट ह्याच्यात मिळतात आणि हे नॉन आयनिक बेसवर तयार केलेलं आहे. मग विचार करा, हे जर 3 प्रॉडक्ट अर्धा ml प्रति लिटर जर तुम्ही प्रत्येक स्प्रेला जर दिलं तर ह्याच्या पिकाच्या काही स्टेजेस आहेत. ह्या स्टेजेसनुसार जर बघितलं तर पहिल्यांदा मूळ संस्था डेव्हलप होणं. कुठलंही पीक ज्या वेळेस तुम्ही पहिल्यांदा जमिनीमध्ये पेरता त्यावेळेस 7व्या दिवशी तुम्हाला पहिली आळवणी घालणं गरजेचं आहे, ती सॉइल केअरची, सनगार्डची आणि सन महाराजाची. 21व्या दिवशी ज्यावेळेस ते पीक थोडंसं वर येतं त्यावेळेस पहिली फवारणी देणं गरजेचं आहे. प्रत्येक फवारणीमध्ये एक 12 ते 15 दिवसाचा गॅप ठेवून जर 3 वेळेला तुम्ही जर ग्रोथसाठी जे तुमची शॉर्ट टर्मची पिकं आहेत त्या पिकांना जर तुम्ही दिलं, आता ह्याच्यावरचे जे आपले जे असलेले काही शेड्यूल्स आहेत, प्रत्येक पिकाचे शेड्यूल्स हे ऑलरेडी आपण प्रत्येकाला दिलेले आहेत. ते शेड्यूल जरी एखाद्यानं जस्ट जरी फॉलो केले तरी तुम्हाला पाहिजे तो ऑप्टिमम रिझल्ट त्याच्यामध्ये तुम्हाला येऊ शकतो. अशा पद्धतीचे हे स्प्रेइंगचे प्रॉडक्ट आहेत. ह्याचे रिझल्ट सुद्धा खूप सुंदर आहेत. तुमच्या पानाचा आकार असेल, तुमच्या पिकाची वाढ असेल प्रॉपर पद्धतीनं, तुमची फुल गळती असेल, त्याच्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं फळाचं सेटिंग म्हणजे होणं गरजेचं आहे. तुमची उत्पादन क्षमता वाढवायचा जर जो काय विषय असेल तो विषय आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर फळांचा जो एक चकचकीतपणा आहे आणि फळांची किपिंग क्वालिटी ज्याला आपण म्हणतो, ती किपिंग क्वालिटी पण एक प्रॉपर पद्धतीने ह्याच्यामध्ये घेतली जाते. सगळ्या पद्धतीची कुठल्याही पद्धतीची पिकं असू द्या, त्या पिकांची एक प्रॉपर पद्धतीने ग्रोथ ठेवण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी काय करतो, आज लोकांना देतो. ओके, तर ह्याचे रिझल्ट आपण खूप मोठ्या लेवलला घेतले. त्यानंतर आपलं एक जे कीटकनाशकाचं एक प्रॉडक्ट आहे ऑर्गॅनिक मधलं, सगळ्या पद्धतीचा जर किडे असतील तुमच्याकडे तर ते किडे काय करते, जवळजवळ नायनाट करतात. ओके, ह्याचं नाव आहे सुपर स्ट्रायकर. हे 1 ते 1.5 ml प्रति लिटर एवढंच घ्यायचं आहे. ह्याची फवारणी आहे. बरीचशी लोक काय करतात, किडींचा प्रादुर्भाव झाल्यानंतर मग त्याच्यावर उपाययोजना करतात. पण मला असं वाटतं की हे तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मध्ये जरी मारलं तरी तुम्हाला तुमच्या पिकावर कीड येणार नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे बुरशीनाशक आहे, स्पर्शजन्य बुरशीनाशक त्याला म्हणतो आपण, बाह्य प्रवाही, की सनशील्ड नावाचं प्रॉडक्ट आहे. हे तुम्हाला पावडर फॉर्म मध्ये येतं. हे 2 ग्रॅम प्रति लिटर पद्धतीने तुम्हाला फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर येतं सन प्रोटेक्टर. जेवढ्या पद्धतीच्या ज्या आळ्या असतील, पानं कुरतडणारी आळी, पानं गुंडाळणारी आळी, ओके, पानं एक प्रॉपर पद्धतीने एक हे करणारी आळी, शेंडा खाणारी आळी, या सगळ्या आळ्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी लार्विसाइड म्हणून जे काय येतं ते सन प्रोटेक्टर येतं. हे 3 ml प्रति लिटर ह्या पद्धतीनं तुम्ही फवारू शकता. आता हे मगासपासून सांगितलेले जे 3 प्रॉडक्ट आहेत, हे तिन्हीचे तिन्ही प्रॉडक्ट तुम्ही ऍट अ टाइम एकत्र मिसळून सुद्धा तुम्ही पिकावर देऊ शकता. बुरशीनाशक पण देऊ शकता, आळीनाशक पण देऊ शकता आणि कीटकनाशक पण एकत्र पद्धतीने देऊ शकता. हे सगळेच्या सगळे प्रॉडक्ट आपल्या ऑर्गॅनिक पद्धतीनं तयार केलेले प्रॉडक्ट आहेत. रासायनिक पद्धतीच्या कोणत्याही ह्याच्यामध्ये कंटेंट्स तुम्हाला सापडणार नाहीत.
त्याच्यानंतर येतं आपलं सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपण ज्याला म्हणतो बायो फर्टिलायझर्स. बायो फर्टिलायझर्स म्हणजे काय, की जसं आपण प्रत्येक वेळेस बघतो की आपल्या जमिनीमध्ये जर बॅक्टेरियल काउंट जर असेल, बॅक्टेरियल काउंट जर एक प्रॉपर पद्धतीनं जर तुम्ही दिलात तर खूप चांगल्या पद्धतीने त्याची वाढ होऊ शकते. कारण आपण टाकलेलं खत असेल किंवा ऑर्गॅनिक कार्बन असेल, बऱ्याचशा काही गोष्टी असतील, पाणी असेल, खनिज असतील, हे सगळे एक प्रॉपर पद्धतीने अवेलेबल फॉर्म मध्ये करून देण्यासाठी आपल्या त्या टोटल जमिनीमध्ये बायो फर्टिलायझर, बायोडायव्हर्सिटी जर चांगली असेल तुमच्याकडे तर ती जमीन जिवंत स्वरूपाची मानली जाते. तर आपल्याकडे दोन प्रकारचे किट्स आपण आणले, ज्याला आपण अष्टप्रधान मंडळ म्हणतो. त्याच्यात 8 प्रकारचे बॅक्टेरिया आहेत. 8 प्रकारच्या बॅक्टेरियामध्ये आपण त्याच्यात वर्गीकरण केलंय. एक आहे हे फ्रूट अँड व्हेजिटेबल किट आहे, हे सर्व पिकावर उपलब्ध आहे. पण नायट्रोजन फिक्सेशन करणारा जो बॅक्टेरिया आहे, हा नायट्रोजन फिक्सेशन करणारा बॅक्टेरिया 3 पिकांसाठी वेगळा आहे. त्याच्यामध्ये पहिलं पीक येतं ऊस, दुसरं पीक येतं बटाटा, तिसरं पीक येतं रताळ. ह्या 3 पिकासाठी आपल्याला शुगर केन किट म्हणून आपण सेपरेट आणलंय. हे शुगर केन किट आपण त्याला देऊ शकतो. आता ह्याचं नक्की करायचंय काय, एक अर्धा किलो काळा गूळ जो असतो, केमिकल फ्री जो गूळ मिळतो, हा गूळ जर आणून तुमच्या बादलीमध्ये मस्तपैकी त्याचं द्रावण तयार केलं आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या आठीच्या आठी बॉटल जर तुम्ही टाकल्या आणि जर तुम्हाला बेस्ट रिझल्ट पाहिजे असेल तर 48 तासापर्यंत ती बादली तशीच तुम्ही जर झाकून ठेवली तर त्याच्यातल्या असलेल्या जीवाणूंची संख्या ही 10 पटीनं वाढते आणि त्याची जी ताकद आहे, ह्या किटची ताकद ही 10 पटीनं तुम्हाला जास्त पद्धतीने मिळते. हे किट ज्यावेळेस तुम्ही मातीमधून सोडता, जसं आपण सॉइल केअर, सनगार्ड आणि महाराजा ज्या पद्धतीनं आपण जमिनीतनं सोडतो, अशाच पद्धतीनं हे पण किट तुम्ही काय करू शकता, जमिनीतनं सोडू शकता. आता ह्याच्यात नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया फक्त शुगर केन किट मध्ये वेगळा असल्यामुळं आपण हे किट सेपरेट बनवलंय. त्याच्यामध्ये ॲसिटोबॅक्टर आहे आणि बाकीच्या ठिकाणी ॲझिटोबॅक्टर आहे. ओके, ॲसिटोबॅक्टर मध्ये सुद्धा आपण जो घेतलाय हा सगळ्यात रिच बॅक्टेरिया घेतलाय. त्याच्यामध्ये ग्लुकॅनो ॲसिटोबॅक्टर अशा नावाचा आपल्याकडे कंटेंट आहे. ह्याच्यात वापरलेलं जे मदर कल्चर आहे हे मदर कल्चर भयंकर रिच पद्धतीचं आहे. ह्याचे जे रिझल्ट्स आम्हाला मिळालेत हे रिझल्ट्स अनबिलिव्हेबल लेवलचे मिळालेत. त्यामुळे बायो फर्टिलायझर ज्या काही गोष्टी आपल्याकडे ज्या काही कमी होत्या त्या सुद्धा एक प्रॉपर पद्धतीने वाढण्यासाठी ह्याच्यामध्ये मदत होते. आज तुम्ही बघत असाल बरीच लोक अशी म्हणतात की तुमच्याकडे एवढे सगळे प्रॉडक्ट चांगले कसे काय, बरोबर? तर एकच गोष्ट आहे, एवढे सगळे चांगले प्रॉडक्ट असण्यासाठी आपल्याकडे तयार असलेली जी सगळी लोक आहेत ह्या लोकांनी एक आता सरांनी सांगितलेल्या विजन मिशन नुसार आपल्याला जे काम करायचं आहे ते ऑर्गॅनिक पद्धतीने करायचं. मग ऑर्गॅनिक पद्धतीने काम करत असताना आपण अशा कुठल्याही गोष्टींचा आज आपण वापर केलेला नाहीये किंवा मदत घेतलेली नाहीये की ज्याच्यामुळे म्हणायचं ऑर्गॅनिक आणि आपण देतोय chemical. Okay, तर व्हिजन मिशनच आपली भयंकर क्लिअर आहे, आपला पायाच भयंकर मजबूत आहे. त्यामुळे आणलेल्या ज्या काही सगळे आपले प्रॉडक्ट आहेत ना, हे प्रॉडक्ट आज मार्केटमध्ये मला नाही वाटत की ह्या क्वालिटीचे प्रॉडक्ट कुठे बाहेर मिळत असतील ऑर्गॅनिकमध्ये. ओके, त्यानंतर सगळ्यात बेस्ट प्रॉडक्ट आहे आपल्याकडे सन कंट्रोलर. आज तुम्ही बघत असाल, आज आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये वगैरे हुमणीचा प्रादुर्भाव खूप असतो. हुमणी असेल, वाळवी असेल, खोडकीड असेल, तुमच्या जमिनीमध्ये ज्या ज्या सगळ्या कीटकांची जी अंडी असतात ती अंडी नष्ट करण्याचं काम जर कोण करत असेल किंवा ही सगळी हुमणी कंट्रोलमध्ये आणण्याचं कोण काम करत असेल तर सन कंट्रोलर करतात. सन कंट्रोलरचा वापर करत असताना तुम्ही कुठल्याही पिकाला कुठल्याही स्टेजला तुम्ही देऊ शकता. फक्त तुमची जमीन ओली असणं खूप गरजेची गोष्ट आहे. त्या जमिनीमध्ये जर तुमचा EC pH पहिल्यापासून मेंटेन असेल तर हे काम खूप सुंदर पद्धतीने करतं. आणि EC maintain करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा सॉइल केअर सनगार्डची जर तुम्ही पहिल्यांदा ड्रिंचिंग घेतलं तर तुम्हाला सन कंट्रोलचा रिझल्ट त्या ताकदीने मिळू शकतो. आता ज्यावेळेस सन कंट्रोलर टाकतात त्यावेळेस 1 लिटर एका एकरसाठी तुम्हाला पाहिजे आणि हीच गोष्ट तुम्हाला 21 दिवसानंतर रिपीट करायची आहे. ह्याच्यातले कंटेंटवर बोलायचं म्हटलं तर कंटेंट आहे त्याच्यातला मेटारायझियम. मेटारायझियम नावाचा जो एक त्यातला सूक्ष्मजीव आहे, हा सूक्ष्मजीव करतो काय, जमिनीत जातो, जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन खातो. ऑर्गॅनिक कार्बन खाल्ल्यानंतर 1चे 2, 2चे 4, 4चे 8 अशा पद्धतीने त्याचे डुप्लिकेशन सुरू होतो. डुप्लिकेशन सुरू होत असताना, रिप्रोडक्शन होत असताना त्याच्यामध्ये एक एन्झाईम बाहेर पडतं आणि ते एन्झाईम ज्यावेळेस हुमणी खाते त्यावेळेस ती हुमणी मरून जाते. ओके, तर ऍक्च्युली ह्या सगळ्या प्रोसेस खूप क्लिष्ट आहेत. म्हणून ऑर्गॅनिक मध्ये बनवताना सुद्धा आपण हे प्रॉडक्ट अशा पद्धतीने बनवलं की जे एन्झाईम आपल्या मातीमध्ये जाऊन तयार होतं त्यातला 50% एन्झाईमचा भाग आपण ह्या सन कंट्रोल बरोबर देऊन टाकला. म्हणजे लाईव्ह सस्पेन्शन मध्ये आपण हे सूक्ष्मजीव सुद्धा दिले, त्याच्याबरोबर आपण त्यांनी तयार केलेलं जे एन्झाईम आहे हे एन्झाईम सुद्धा आपण दिले. त्यामुळे रिझल्ट जे आहेत, जे रासायनिक शेतीला ज्या ज्या पद्धतीनं झटकीपट रिझल्ट येतात अशा पद्धतीचे रिझल्ट आपल्या सगळ्याच प्रॉडक्टला आपण दिले. आणि सन कंट्रोलला मला असं वाटतं की तोड नाहीये. आपल्या भारतामध्ये एक ठराविक हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्याच कंपन्या आहेत. 1 ते 2 कंपन्यांच्या मध्ये आपलं सन कंट्रोल प्रॉडक्ट सुद्धा त्याच नंबरला जाऊन बसतं, एवढंच मी तुम्हाला सांगतो. कारण मार्केटमध्ये जर तुम्ही हे कंटेंट सांगितले तर लोक म्हणतात आम्हाला माहिती आहे, पण ते कंटेंट सांगून लोकांना रिझल्ट आलेले नाहीयेत. पण त्याच्या पाठीमागचं जे रॉकेट सायन्स आहे ते रॉकेट सायन्स फक्त आहे कोणाकडे, सनेजकडे. ओके, त्याच्यानंतर आपलं भूसंजीवनी किट आहे. भूसंजीवनी किट मध्ये जर बघितलं तर अर्धा किलोसाठी आपण हे सगळ्या निविष्ठा आणलेल्या आहेत. अर्धा किलो मध्ये आपण आणलंय अर्धा एकरसाठी.
ह्याच्यातले 2 प्रॉडक्ट आपण दिले जमिनीतून वापरण्यासाठी, 2 प्रॉडक्ट दिलेत आपण पिकावर स्प्रे करण्यासाठी. ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला हे प्रॉडक्ट प्रमोट करता आणि त्याला ते कसं वापरायचं ह्या पण गोष्टी आपण बॉक्सवर लिहून दिल्या. ओके, ह्या जर गोष्टी तुम्ही एक प्रॉपर पद्धतीने त्याला सांगितलं, त्याचा रिझल्ट जर त्यांनी बघितला, 8 ते 10 दिवसामध्ये रिझल्ट येतो. आज मी तुम्हाला मुद्दाम एक गोष्ट सांगतो की आमच्या तिथं शेजारी एक गाव आहे, त्या गावामध्ये त्यांनी कारलं लावलं होतं 20 गुंठे. 20 गुंठे कारलं लावलं होतं, त्याला निमेटोड झाला होता. आणि तो म्हणला की सर आता रिझल्ट, मार्केट पण खूप चांगला आहे भाजीला आणि ह्याच्यावर लगेच काय मला देता येईल. तर त्याला निमेटोडची सुरुवात झाली होती. त्याला म्हणलं ठीक आहे, आपण काय प्रॉब्लेम नाहीये. आणि म्हणलं सगळं थांबलंय म्हणला, आणि एक 8-10 दिवसात मी हे सगळं कारलं काढून टाकणार आणि त्याच्या जागी टोमॅटो लावणार आहे. म्हणजे टोमॅटो येण्यासाठी परत तुला 2-3 महिने जाणार आहे, तो पण मार्केट कदाचित निघून जाईल, तर आपण ह्याच्यावरच काय होतंय का बघूया. त्यावेळेस त्याला मी सॉइल केअर, सनगार्ड आणि महाराजाची ड्रिंचिंग घ्यायला लावलं आणि त्याच्यावरनं त्याला फवारणी करण्यासाठी दिलं होतं आपलं सनबूस्ट आणि सन मॅजिक. ह्या गोष्टी ज्यावेळेस मी त्याला दिल्या त्यावेळेस आज बरोबर 10 दिवस झाले. 10 दिवसामध्ये त्याने मला सांगितलं, सर काल मी जे कारली तोडली ही कारली मार्केटमध्ये खूप चांगल्या भावानं माझी गेली आणि मला असं वाटतं की सर तुम्ही दिलंय काय, इथून पुढं जिंदगीत मी कधी सुद्धा केमिकल वापरणार नाही, अतिशय कमी खर्चामध्ये जर मला एवढं ऑप्टिमम रिझल्ट जर येत असेल तर इथून पुढं मी फक्त आणि फक्त सनेजचेच प्रॉडक्ट वापरणार. असं सकाळी आपली मिटिंग सुरू व्हायच्या आधी 10 मिनिटं त्याचा फोन मला होता ते. आणि तो शेतीमधला खूप मोठा माणूस आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेस आम्ही लोकांच्याकडे जातो, लोकांच्याकडे गेल्यानंतर जे लोक सेंद्रिय पद्धतीने ज्या पद्धतीने शेती करतायत अशा लोकांच्याकडे सुद्धा काहीच ज्ञान आज अपूर्ण आहे. ओके, असं एक परिपूर्ण ज्ञान, परिपूर्ण कम्प्लीट क्रॉप सोल्युशन घेऊन आज सनेज जर मार्केटमध्ये निघाले तर गरज आहे आपल्याला फक्त आणि फक्त लोकांच्या पर्यंत प्रॉपर पद्धतीने जाऊन हे प्रॉडक्ट चांगल्या पद्धतीने प्रमोट करण्याची. आणि हे जर प्रॉडक्ट आपण चांगल्या पद्धतीने जर प्रमोट केले तर मला असं वाटतं की आपल्याला खूप छान पद्धतीने रिझल्ट येऊ शकतो आणि लोक ऑर्गॅनिककडे 100% वळल्याशिवाय राहणार नाहीत. मी एवढंच बोलतो आणि थांबतो. मला बोलण्यासाठी संधी दिली. जेवढे काय मला 5.5 वर्षाचा अनुभव आहे फील्डवर जाऊन की ज्या पद्धतीने मी लोकांचे आता पण रिझल्ट घेतलेत त्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या, रिझल्ट मी घेतलेत, पण त्याच्या मागे ताकद होती सनेज व्हिजन मिशनची, अशोक सरांच्या एक जबरदस्त मोठ्या एज्युकेशन सिस्टमची आणि सचिन सरांनी जे काही एक प्रॉडक्ट आपल्याला तयार करून दिले चांगली रेंज, ह्या रेंजची, म्हणून मी आज एवढं जबरदस्त मोठं चमत्कार मार्केटमध्ये घडवू शकलो. मला असं वाटतं ही सगळी ताकद घेऊन जर आपण प्रत्येक जण त्या व्हिजन मिशनने जर उतरलो तर 100% जे राठोड सरांचं स्वप्न आहे ते राठोड सरांचं स्वप्न आपण साकार करू शकतो. Wish all the best.
Thank you, thank you very much sir. खरंच सर.